Hi friends, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आजचा व्हिडिओ मी स्टार्ट करते माझ्या ब्रेकफास्टपासून. आज मी ब्रेकफास्टमध्ये बनवलं आहे मिश्रा मिश मिक्स डाळीचे आप्पे बनवलेत आणि चटणी. तर मी तुम्हाला पण दाखवते. तर हे बघा, खूप दिवसानंतर आहे ना मी एवढे आप्पे बनवलेत आणि पिकू बघा खायला आले. आणि इथे चटणी बनवली. मला आहे ना अशी सुकी चटणी आवडते, ती फोडणीला घातलेली चटणी नाही आवडत. आणि एवढे बनवलेत आणि आम्ही तिघंजणं ब्रेकफास्ट करणार, मी, दादा आणि हे. आणि पिकूने पण एक घेतले. खा खा की. तर आज आम्ही चाललोय सिद्धिविनायकला आणि आता वाजले दुपारचे तीन वीस आणि आम्ही चाललोय. पिकू बघा बाय करायला लागली. तयारी केली की सगळ्यांना बाय करत बसते.
पिकूला तेल लावलं की नाही का डोक्याला?
सकाळचं नाही, रात्री झोपताना तेल लावायचं असतं. हो ना, हो ना. हाय कर, हाय हाय कर. हा तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघून कर, तिकडे कर.
हाय. इथे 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 हाय करतात. हाय, हॅलो.
तर आता आम्ही चाललोय, मी, हे दादा आणि पिकू आणि ताई पण येणार आहे तिकडे. तर चला आता सिद्धिविनायकला.
खूप दिवस झाले मित्रांनो बाप्पाचं दर्शन नाही घेतलंय.
हा खूप दिवसातून कधी गेलेलो, पिकूला घेऊन गेलो होतो.
हा झाले आता त्याला चार पाच महिने झाले.
चार पाच महिने झाले.
म्हणलं आज जावं म्हणलं सिद्धिविनायकला.
आणि मार्गशीर्ष पण आहे ना, म्हणून चाललोय.
खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं. हा हम्म.
तर चला आता जाऊया.
चलो.
पिकू कशी दिसते आमची?
ते बघ पावडर लावतो तिथं.
पावडर बिवडर लगा की त्याने आला बोल. चल चला.
चला.
पिकू कशी दिसते?
पिकू अयो ये
तर आता आम्ही आलोय दादरला आणि इथे वरती आलोय, हे ए टी एम मध्ये आलेत आणि पिकू इकडे झोपले बघा. आणि ताई आली आहे खाली. आता आम्ही ताईला पण भेटणार आहे. तर चला आता ताईला भेटूया. तर आता आम्ही पोहोचलोय सिद्धिविनायकला आणि आता फुल हार वगैरे घ्यायचंय. ताई पण आले आणि हार वगैरे घ्यायचंय. तर आता आम्ही तिकडे चाललोय हार वगैरे घ्यायला. तर चला आता हार वगैरे घेऊन येऊया. तर आता हे चालले तिथे हार वगैरे घ्यायला, फुलं घ्यायचे. तर इकडे बघा किती लाईन लागले आणि आम्हाला यायला खूप उशीर झाला, त्यामुळे आता कधी लाईन मध्ये नंबर लागतोय काय माहिती. तर आता आम्ही इकडे पुढे आलोय, मागे अजून खूप मोठी लाईन आहे आणि इथे पण मोठी लाईन आहे. एक बघा
दे.
सगळं आपला ते त्या इकडे
हम्म.
नाही रे, हात टाकू हात.
पिकू नशीब पेशन्स ठेवले अजूनपर्यंत.
झोपून उठली ती, गाडीत झोपली.
हाय ना, फक्त भूक लागली नाही पाहिजे तिला.
बाप्पा बाप्पा बाप्पा
बाप्पाला टाटा करते. अजून थोडी गर्दी बाकी आहे.
चला. तर आता आम्ही आलोय मंदिरात आणि समोरच आहे मंदिर. लाईन पण थोडीशीच आहे आणि आता लवकर दर्शन भेटेल आम्हाला. हे बघा इथे जवळच आलंय मंदिर.
हे बघा,
तर आता आम्ही पाया पडायला इथे जाणार आहे. तर आम्ही साडेपाच वाजता आलो होतो मंदिरात आणि लाईन मध्ये उभं राहिलो होतो आणि आता साडेसहा झाले, तर दर्शन वगैरे घेतलं आणि आता आम्ही घरी चाललोय. साडेसहा वाजले आता. तर चला आता
पिकू पण मस्त शांत राहिली, पेशन्स चांगले ठेवले आज पण. <laughs> पिकूचं आहे ना दुसऱ्यांदा दर्शन झालं सिद्धिविनायक मंदिर, सिद्धिविनायकचं. सो व्यवस्थित राहिली मस्त. तर आता आपण टॅक्सी बघूया. हा काय पिकू जायचं घरी? बघा असं मंदिर आहे इथे सिद्धिविनायक.
ते गाड्या बघते.
हे हे आलंय प्रभादेवीमध्ये, मुंबई प्रभादेवी. छान वाटतंय मस्त. चला जाऊया.
टॅक्सीला टाइम लागल.
तनिषाचा दादा फर्स्ट टाइम दर्शन झालं ना सिद्धिविनायकचं? हे फर्स्ट टाइम घेतले दर्शन. तुम्ही किती वेळा घेतलात? खूप वेळा ना, कारण की हे मुंबईमध्येच राहतात ना, त्याच्यामुळे भरपूर वेळा यांचं दर्शन झालं. आणि मित्रांनो, मी आहे ना पहिला आहे ना दर आठवड्याला यायचो, दर आठवड्याला एकदा यायचो इथं दर्शन घ्यायला आणि खूप मस्त वाटायचं मला ते आणि चांगलं वाटायचं, सगळ्या गोष्टी चांगले घडायचे. पण आता काय मध्ये खूप मोठा गॅप पडला आहे माझा. आता तीन महिन्यापूर्वी आलो होतो दर्शन घ्यायला आणि आता आलो, मस्त वाटलं. तर जायचं तर चला आता चला.
टॅक्सी कुठे?
टॅक्सी आता आपल्याला तिथं पुढे भेटेल भेटेल. चला दादा,
तर आता आम्ही आहे ना टॅक्सीसाठी लाईन मध्ये उभं राहिलो इथे. ठीक आहे, नाही काढायचं. टॅक्सीसाठी लाईन पण खूप मोठी आहे.
ही बघा टॅक्सीची लाईन.
तर आता आम्ही पर्याय स्टेशनला आलोय आणि आमची गाडी जरासाठी चुकली आणि आता ताई चालली आहे. तर आता दादा पण इकडे बसलाय आणि पिकू पण इथे बसली आणि आता ताई चालली आहे. तिला बोलते चल दिव्याला, तर नाही येते ती. तर जा आता, बाय.
सांभाळून जावा, नीट जावा, फोन करा.
फोन कर, नाही तर गेले मी फोनच नाही केला.
ए बाय. तर आता आम्ही घरी पोचलो आणि घरी पोचल्यानंतर आहे ना थोडंसं फ्रेश वगैरे झालो, कारण पिकू खूप रडत होती, पिकू पण कंटाळली होती आणि सगळ्यांनाच कंटाळा आला खूप, कारण की आम्ही आहे ना अर्धा तास गाडीची वाट बघत होतो. गाड्या खूप फुल भरून येत होत्या. त्यानंतर अर्ध्या तासानंतर आम्हाला गाडी भेटली, थोडी खाली होती, त्यामुळे आम्ही आलो त्या गाडीतून. आणि ताईला आहे ना तिकडे परेल स्टेशनलाच सोडलं, कारण की तिची गाडी तिथून होती. तर मग ती तिथून गेली आणि ती पण पोचली. मला फोन आला होता तिचा. तर गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे पण छान झालं, मस्त वाटलं एकदम. आणि थोडा आहे ना फक्त ट्रेनमध्ये कंटाळा आला, कारण की गर्दी खूप होती आणि तिथे थांबावं लागलं ना, म्हणून थोडा कंटाळा आला, नाहीतर काहीच नव्हतं वाटलं. आणि पिकू पण रडायला लागली होती ना, कारण की खूप म्हणजे उशीर झाला होता, त्यामुळे तिची चिडचिड होत होती.
हे बघ, हिनं काढलं एक टी शर्ट.
हे बघा, यांच्या क्लायंटचं शूटिंगचं होतं हे कपडे. तर मी बॅग घेऊन गेली होती ना, तर हे कपडे मी काढून ठेवले होते.
तू आहे ना शोभा, खरंच तू काढलीस ठीक आहे, बॅग वापरलीस ठीक आहे, हे क्लायंटचे सॅम्पल आहे, ठेवायचं ना आतमध्ये परत.
आणि आता आत्ताच आले ना घरी, आत्ताच आले, आत्ताच आले, ठेवायचे.
ती पिकू आहे ना काढून आहे ना इथं तिथं फेकली. आता मी बघितलं, मला वाटलं कोणाची तर टी शर्ट असेल, बघतो तर एवढी छोटी टी शर्ट कोणाची आहे?
पिकूजी.
क्लायंटची सॅम्प क्लायंटचं सॅम्पल आहे.
तर खूप कंटाळा आला होता यांना पण, हो ना,
हा? मला मला कंटाळा आहे ना, खरं बोलू मित्रांनो, तनिषाला बघून मला कंटाळा आला, कारण की ती कंटाळते तर तिला बघून मला असं वाटत होतं की कधी स्टेशन येतोय.
ट्रेनमध्ये.
आणि कारण की पिकू पण वैतागलेली होती थोडी.
मला पण तसंच वाटत. माझं डोकं वगैरे दुखत होतं ट्रेनमध्ये, त्यामुळे थोडंसं मला हे
एनिवेज, चांगलं बाप्पांचं दर्शन झालं, बरं वाटलं.
दर्शन मस्त झालं.
एकतर आहे ना ही किती वेळा बोलती चला ना सिद्धिविनायकला जाऊया, मग मीच कंटाळपणा करतो, जाऊया या आठवड्यात जाऊ, पुढच्या आठवड्यात जाऊ, असं करत करत कधी राहून जातो, असं खूप वेळा राहून गेलं. आज फायनली म्हणलं चला म्हणलं जाऊया, माझ्या पण मनात आलं जाऊया आणि गेलो.
हा,
कधी कधी असं होतं की जाऊया बोलतो आपण, जाणं नाही होत, आणि कधी कधी अचानक मध्ये जातो माणूस.
आज अचानक मध्येच गेलो होतो आपण.
हा, अचानक मध्येच गेलो, छान वाटलं असं, म्हणजे गेल्यानंतर बरं वाटतं, जायच्या आधी जाऊया कंटाळपणा.
तर चला आता,
एक रविवार भेटतो, एक संडे सुट्टी असते घरी, तर मग घरी
गर्दीमुळे थोडंसं हे वाटतं, गर्दीमुळे नको वाटतं, बाकी जायला काहीच प्रॉब्लेम नाही.
आम्ही जाताना आहे ना मस्त आप्पे पण घेऊन गेलो होतो.
डब्बा घेऊन गेलेलो, सकाळी आप्पे बनवले होते ब्रेकफास्टला, ते घेऊन गेलेलो खायला.
जर हे धुवायला विमानावरती ठेवतो.
हा, विमानावरती ठेवून
आणि काय हे बघ प्रसादी,
प्रसादी आहे.
द्या.
देवाकडे ठेव प्रसाद.
हा.
आणि हे पिकूचं स्वेटर पण काढ, आता बॅगेतच घेऊन फिरावं लागेल मला.
स्वेटर.
दोनच टी शर्ट होते ना माझे?
हो, दोनच होते. मी काय घेतले का तुमचे टी शर्ट?
नाही विचारतोय ग, म्हणजे असं इथं तिथं कुठे अजून पडले नाहीत ना?
दोनच होते.
ओके
एक येलो आणि एक तुम्ही घातलाय तसा होता थोडं.
चलो बाय, चाललोय मी कामाला,
आत्ता ते पिकू बाय करायला लागली.
बाय. तर चला मित्रांनो, खाली जातो आणि तनिषाला काय पाहिजे असेल सामान वगैरे. आता दूध दूधीला म्हणतो मी सकाळचं घेत जा, ते बोलतो नको, रात्रीचं आणून ठेवा जा फ्रीजमध्ये, सकाळी तुम्ही लवकर उठत नाही.
सकाळी बरं पडतं.
तर आता मी चाललोय बघा, दूध, टमाटे, कांदे वगैरे ते आता जे काय असेल ते व्हॉट्सअपला पाठवणार मला, ते सामान घ्यायचा आणि द्यायचं हिला. तर चला मी जातो आणि बाकी आता तनिषासोबत बोला.
मी पण बाय बाय. चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करा.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करते तनिषा.
तुम्ही करताय, बाय बोला.
बाय.